नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघूयात शनि साडेसातीचा कालावधी. शनि साडेसाती ही सात वर्ष सहा महिने म्हणजे साडेसात वर्ष असते. प्रत्येक मनुष्यास दोन किंवा तीन वेळेस साडेसाती येते. ज्यांच्या पत्रिकेत शनी स्वराशीचा, उच्च राशीचा किंवा शुभग्रहयुक्त असेल तर अशा लोकांना चार वेळेस साडेसाती येते. साडेसातीतील सात महिने हे त्रासदायक जातात. आपल्या राशीतील पहिले चार महिने व शेवटचे तीन महिने असे त्रासदायक जातात. साडेसाती ही तीन तीन राशींना चालू राहते. तूळ, मकर, कुंभ या राशींना साडेसाती चांगली, शुभ. त्याच्यानंतर मेष, वृश्चिक, कर्क, सिंह या राशींना साडेसाती अशुभ. वृषभ, धनु, मीन, कन्या आणि मिथुन या राशींना साडेसाती मध्यम. ज्यांच्या पत्रिकेत शनिग्रह मकर, कुंभ आणि तूळ राशीत असेल किंवा मकर, कुंभ, तूळ रास असेल अशा लोकांना साडेसातीत भाग्योदय होतो. सध्या तीन राशींना साडेसाती चालू आहे, मेष, मीन आणि कुंभ रास. मेष राशीला पहिला टप्पा, मीन राशीला दुसरा टप्पा आणि कुंभ राशीला तिसरा टप्पा चालू आहे. मेष राशीला पहिला टप्पा मेष रास दोन हजार सव्वीस मध्ये हे पहिला टप्पा घेऊन येत आहे. नवीन आव्हाने आणि महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहेत. या काळात मानसिक ताण आणि गोंधळाची स्थिती जाणवू शकते. कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना विचारपूर्वक घ्यावे लागतील आणि नोकरी आणि व्यवसायात वरिष्ठांशी गैरसमज होऊ शकतो, वरिष्ठ वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. व्यावसायिक लोकांना अधिक लाभासाठी अधिक कष्ट करावे, संघर्ष करावा लागू शकतो आणि आरोग्याच्या बाबतीत काही तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. कौटुंबिक जीवनात संयम बाळगणे आवश्यक आहे, अन्यथा किरकोळ वाद होऊ शकतात. मेष राशीला हा टप्पा मेहनतीचा आणि संयम संयम आणि काम केल्यास चांगला जाऊ शकतो. मीन रास दोन हजार सव्वीस या वर्षी साडेसातीचा दुसरा टप्पा मीन राशीला अधिक कठीण हा टप्पा असणार आहे. त्या शनीचा प्रभाव या काळामध्ये अधिक तीव्र असतो. आर्थिक आणि आरोग्य, आर्थिक बाबतीत समस्या वाढू शकतात आणि आरोग्याच्या तक्रारी जाणवू शकतात जास्त. कामामध्ये विलंब, अडथळे, संघर्ष वाढू शकतो आणि मेहनतीने फळ मिळण्यास उशीर होईल. मानसिक ताण जाणवू शकतो, जबाबदाऱ्या वाढतील आणि नातेसंबंधात गैरसमज निर्माण होऊ शकतात. जवळच्या लोकांशी संबंध ताणले जाऊ शकतात. या काळात संयम, तुमचे योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्हाला परिस्थिती हाताळावी लागेल.
कुंभरास या अंतिम टप्पा, तिसरा टप्पा या राशीला आहे साडेसातीचा. हळूहळू अडचणी कमी होतील आणि सकारात्मकता वाढू शकते. हळूहळू मानसिक ताण कमी होऊ शकतो. रखडलेली कामे मार्गी लागतील आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊ शकते आणि गुंतवणुकीतून लाभ होऊ शकतो. करिअरमध्ये स्थिरता येईल. जुन्या कामातून किंवा कोर्ट कचेरीतून सुटका मिळू शकते. साडेसातीचा हा अंतिम आणि शेवटचा टप्पा असल्यामुळे शनिदेव तुमच्या मेहनतीचे आणि संघर्षाचे फळ देऊ शकतो आणि नवीन संधी निर्माण होऊ शकतात आणि आत्मविश्वास वाढेल. उपासना. साडेसातीमध्ये कोणती उपासना करावी? हनुमान चालीसा रोज म्हणावे आणि शनी उपासना ओम शन शनीश्वराय नमः हा मंत्र रोज म्हणावा. करावे. लोखंडी वस्तू, तेल, काळे तीळ किंवा वृद्धांची, गरजूंची सेवा करावी. पत्रिकेमध्ये तुमच्या कोण कुठे आहे शनी, कोणत्या घरात आहे आणि इतर ग्रहांची स्थिती बघता, दशा बघता या सगळ्यांचा विचार करून परिणामांमध्ये बदल घडू शकतो. आणि तुमचा शनी कुठे आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.